व्यवहारात विश्वास संपादन केलेल्या दोन पुणेरी व्यापाऱ्यांनी सोलापुरी व्यापाऱ्याला 36 लाख रुपयांची टोपी घातली आहे. हा प्रकार 13 जून 2022 ते 11 सप्टेंबर 2022 या कालावधी दरम्यान घडला. उभयंतांकडे वेळोवेळी पैशांची मागणी केली असता ते देण्यास टाळाटाळ केल्याने आदित्य पुरुषोत्तम पडसलगी या व्यापाऱ्यानं MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार ठकसेन व्यापाऱ्यांविरुद्ध 36 लाख रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी: न्यू पाच्छापेठ पद्मानगरातील रहिवासी आदित्य पुरुषोत्तम पडसलगी यांचा पडसलगी टेक्स्टाईल एजन्सी या नावाने टॉवेल, चादर, ब्लँकेट, बेडशीट आदी कमिशनवर विक्री करण्याचा व्यवसाय आहे. आदित्य पडसलगी यांनी 13 जून 2022 रोजी ते 11 सप्टेंबर 2022 या कालावधीत वेगवेगळ्या कारखानदारांकडून माल घेऊन तो पुण्यातील व्यापारी प्रकाश थडाराम वासवानी, राहणार वाघोली, पुणे यांच्या सेठ सावरिया ट्रेडर्स पुणे नावाच्या फर्मला 24,03,946 रुपयांचा, तसेच धनाजी मनु वाघारी, राहणार अशोकनगर, येरवडा, पुणे यांच्या कल्पना सारी पुणे या फर्मला 11,96,000 रुपये किमतीचा, एकूण 36 लाख रुपये किमतीचे टॉवेल, बेडशीट, ब्लँकेटचा तयार माल पुरवला. पुणेरी व्यापारी प्रकाश थाडाराम वासवानी आणि धनाजी मनु वाघारी यांनी आदित्य पडसलगी यांच्याकडून वेळोवेळी माल घेऊन विश्वास संपादन केला होता. त्या विश्वासावर पडसलगी यांच्या मागणीनुसार वेगवेगळ्या व्यापाऱ्यांकडून घेतलेला माल पाठवला होता. त्या मालाच्या पैशांची मागणी केली असता ते देण्यास टाळाटाळ करून आदित्य पडसलगी यांची 36 लाखांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी आदित्य पडसलगी यांनी MIDC police ठाण्यात फिर्याद दाखल केली. त्यानुसार प्रकाश थडाराम वासवानी, राहणार वाघोली, पुणे आणि धनाजी मनु वाघारी, राहणार अशोकनगर, येरवडा, पुणे या व्यापाऱ्यांविरुद्ध भारतीय दंडविधान 406, 420 व 34 प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सोळुंके या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत.